सर्व काव्यप्रेमींना माझा मनपूर्वक नमस्कार. माझी आजची कविता फक्त शब्दांची नाही, तर जिद्दीची आहे, संघर्षाची आहे आणि हार न मानणाऱ्या प्रत्येक मनाची आहे. तर कवितेला सुरुवात करूयात. हो, तुम्हाला पेटून उठावं लागतं. झालेल्या प्रत्येक अपमानाचा बदला घेताना, तुमच्यावर उठलेल्या प्रत्येक प्रश्नाला निरुत्तरित करताना, अनेकांना गप्प करून स्वतःला सिद्ध करताना तुम्हाला पेटून उठावं लागतं. हो, तुम्हाला पेटून उठावं लागतं. तुमच्यावर घेतलेल्या प्रत्येक शंकेला दूर सारताना, तुम्ही केलेल्या अनेक कष्टांचं सार्थक करताना, जगातल्या साऱ्या बंधनांतून मुक्त होताना तुम्हाला पेटून उठावं लागतं. हो, तुम्हाला पेटून उठावं लागतं. समाजात तुमचं स्थान निर्माण करताना, चार लोकांमध्ये आपलं अस्तित्व प्रस्थापित करताना, आदराची एक जागा कमावताना तुम्हाला पेटून उठावं लागतं. हो, तुम्हाला पेटून उठावं लागतं. तुमच्या हक्कांसाठी लढताना, हवं ते सगळं मिळवताना, यशाची शिखरं सर करताना तुम्हाला पेटून उठावं लागतं. हो, तुम्हाला पेटून उठावं लागतं. हे मनस्वी जग जिंकताना, आपल्यांच्याच नजरेत वर उठताना, धडपडत स्वतःलाच सावरताना तुम्हाला पेटून उठावं लागतं. हो, तुम्हाला पेटून उठावं लागतं. वाईट प्रवृत्तींचा सामना करताना, स्वकीयांच्या सुखाची जबाबदारी घेताना, सारं अनिष्ट दूर करताना तुम्हाला पेटून उठावं लागतं. आणि तुम्हाला पेटून उठावं लागतं. पाहिलेली सगळी स्वप्न साकारताना, जागून काढलेल्या प्रत्येक रात्रीला न्याय देताना, चांगल्या वेळेची वाट पाहत काढलेल्या प्रत्येक क्षणांना तुम्हाला पेटून उठावं लागतं. ही कविता तुम्हाला आवडली असेल तर ती तुमच्यासारख्याच कुणापर्यंत तरी पोहोचू द्या. कवितेला शेअर करा आणि या शब्दांमध्ये तुम्हाला तुमचं काहीसं दिसलं असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये मला तुमची भावना जरूर कळवा. धन्यवाद.